दिल्लीमध्ये मराठी साहित्य संमेलनासाठी साहित्य रसिक आलेले आहेत. वेगवेगळ्या भागातून या ठिकाणी साहित्य रसिक पोहोचलेले आहेत. मराठी संवर्धन करण्यासाठी अनेक साहित्य रसिक या महाराष्ट्रामधले असतील किंवा महाराष्ट्राच्या बाहेरचे असतील, मराठी माणसांना मराठी बोलण्यासाठी भाग पाडतात किंवा त्यांना शिकवतात. आबाला खाटची शाळा असं एक फाउंडेशन आहे. दिलीप पुराणिक हे त्यांचे अध्यक्ष आहेत. ते वेगवेगळ्या देशातल्या मुलांना मराठी शिकवतात आणि त्यांना मराठीचं महत्त्व समजावून सांगतात. विशेष म्हणजे आपण खास करून त्यांच्याशी बोलत आहोत का तर पाकिस्तानमध्ये सुद्धा मराठी लोक आहेत, त्यांना ते मागील 5 वर्षापासून मराठी शिकवत आहेत. नेमकं काय हे सगळं काम आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. Shreshth Maharashtra मध्ये आपलं स्वागत. नक्की हे जे काम सुरू आहे त्याबाबत काय माहिती द्याल आणि पाकिस्तानमध्ये मराठी मुलं आजही मराठी शिकतात हे काय नक्की काय आहे हे?
पाकिस्तानमध्ये जवळजवळ 700 फॅमिलीज आहेत आणि मी दिलीप पुराणिक, मी तसा वाशिमचा आहे पण आता सध्या साताऱ्यामध्ये राहतो. ऑनलाईन पद्धतीने मी पहिल्यांदा हा मराठीचा क्लास सुरू केला. तिथे या ज्या 700-800 फॅमिली यांची जी मुलं आहेत ती सगळी उर्दू मीडियममध्ये शिकतात किंवा इंग्लिश मीडियममध्ये शिकतात. आहेत मराठी पण तसा मराठीशी संबंध नाही. त्यांच्या आईवडिलांनी मराठी जतन केलेली आहे, पण ही जी मराठी आहे ही आपल्या इतकी फारशी शुद्ध नाही आहे. त्याच्यामध्ये उर्दू मिक्स आहे, त्याच्यामध्ये अरबी मिक्स आहे. तर मग त्याच्या आईवडिलांची खूप इच्छा होती की आमच्या मुलांनी मराठी शिकलं पाहिजे. मग मराठी साहित्य काय आहे, मराठी गाणे काय आहेत, अगदी मराठी पदार्थ काय आहेत, चकल्या काय असतात, सांजोऱ्या काय असतात, इथपासून आम्ही सगळे त्यांना शिकवत आहोत. साधारणतः दर संडेला आणि शनिवार आणि रविवार असे 2 दिवस आम्ही त्यांचा क्लास घेतो. हे करत असताना मग नवे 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 विषय आमच्या डोळ्यात. आम्ही एक ऑनलाईन साहित्य संमेलन घेतलं आणि त्याची सुरुवात एका 80 वर्षाच्या बाईने केली. त्यांचं नाव आहे गायकवाड. त्यांचा आवाज खूप सुंदर, पण त्यांना मराठी येत नाही. मग त्या मला म्हणलं की सर एखादं मराठी गाणं मला शिकवा. मग मी आमच्या टीममधले एका म्युझिक टीचरला सांगितलं की यांना गाणं शिकवा आणि मेहंदीच्या पानावरती एक सुंदर गाणं त्या बाईंनी अतिशय शुद्ध पद्धतीने म्हटलं. असा हा टोटल आहे. आता अनेक मुली आहेत आमच्या क्लासमध्ये ज्या डान्स शिकतात, मराठी फॉर्ममध्ये शिकतात, लावणी करतायत. अगदी माझ्या प्रत्येक कार्यक्रमाची सुरुवात जी आहे ती पाकिस्तानमधली मुलगी करते. आता आमचा एक कला महोत्सव आहे, तर बोलतो मराठी हे गाणं मलेशियावरून एक पाकिस्तानची मुलगी मलेशियात सेटल झाली आहे, ती हे गाणं प्रत्येक कार्यक्रमामध्ये आमचं म्हणते.
मराठी संवर्धनासाठी हे कितपत महत्त्वाचं आहे? आपल्या महाराष्ट्र भूमीत अनेक साहित्यिक होऊन गेलेत, संत होऊन गेलेत, मग आपली मराठी सर्वदूर पोहोचण्यासाठी जे वेगवेगळ्या देशामध्ये मराठी कुटुंब आहेत त्यांच्यापर्यंत आपण पोहोचायला कमी पडतोय का?
हो, आपण शासकीय दृष्टिकोनातून म्हटलं तर आपण खूप कमी पडतो. इंडिव्हिज्युअल माझ्यासारखे जे लोक निस्वार्थपणे काम करतात, मी हे जे सगळं काम करतो कुठला स्वार्थ नाही, मी कोणाकडे 1 रुपया घेत नाही किंवा कोणाला मानधन देत नाही. रोहिणी अटंगडे असतील, सिनियर सोनाली कुलकर्णी असतील, अशा अनेक अनेक लोक माझ्या कार्यक्रमामध्ये येतात पण 1 रुपया मानधन घेत नाही आणि शेकडो पोरं येतात त्यांच्याकडनं मी 1 रुपया घेत नाही. तर प्रश्न असा आहे की एकदम खऱ्या मनापासून पाहिजे. माझ्याकडे आता अफगाणिस्तानमधली मुलं आहेत, केनियामधली मुलं आहेत, युगांडामधली मुलं आहेत, मॉरिशसला आता मराठी पोहोचलंच आहे. मॉरिशसचे सगळे महाराष्ट्र मंडळाचे लोक माझ्या कार्यक्रमामध्ये चांगला सहभाग घेतात, आनंदाने घेतात.
अजून एक काम तुमचं काय आहे असं मी ऐकलेलं आहे की जे काही प्रॉपर्टीज आहेत मराठी लोकांच्या, त्या तुम्ही घेण्यासाठी प्रयत्न करताय आणि सरकारला घ्यायला सांगताय. नक्की काय ते प्रकरण काय आहे?
आपलं 47ला जेव्हा पाकिस्तान आणि भारत हे विभाजन झालं, प्रत्येक देशाची अशी पद्धत असते की त्या देशाला एम्बेसीज जातात. हा नवा देश असल्यामुळे अनेक देशांनी एम्बेसीज तिथे केल्या. भारताने प्रपोजल ठेवलं की आम्हाला एम्बेसी पाहिजे. प्रोसेस अशी आहे की त्या देशाने जागा उपलब्ध करून दिली पाहिजे बिल्डिंग बांधण्याची त्या त्या देशाने. इथे असं उलट झालं की भारत असल्यामुळे या लोकांनी सांगितलं की आम्ही तुम्हाला जागा देणार नाही, तुम्ही तुमची जागा विकत घ्या, तुम्ही तुमची बिल्डिंग बांधा. म्हणून या पाकिस्तानमधल्या 6 जागा आपण विकत घेतल्या या भारत सरकारच्या मालकीच्या. याच्यामधली बघा, इंडिया लॉज म्हणून आहे क्लिफ्टनला, याच्यावरती स्पष्ट लिहिलेलं आहे सगळ्या भिंतींवरती की ही जागा भारत सरकारच्या मालकीची आहे, कोणीही ट्रेस पासर्स नाही या बिल्डिंगच्या आवारात प्रवेश करू नये, याच्यावर कायदेशीर इलाज करण्यात येईल. थोडक्यामध्ये काय की नंतर आपले वारंवार तणावाचे राहिले. 71मध्ये आपल्या कमिशनरला आपण बोलवून घेतलं वगैरे वगैरे नेहमी झालं. इस्लामाबादला का राजधानी ट्रान्सफर झाली, मग आला या प्रॉपर्टीचा प्रश्न. मग या प्रॉपर्टी ओस पडल्या आणि होतं काय की मिसयूज लोक असतात, कोणी भिंती तोडताय, कोणी कंपाऊंड वॉल तोडतोय, कोणी लोखंडी गेट घेऊन चाललाय. उद्या हे खंडर होण्याच्या मार्गावरती. याच्यातला शिवाजी कोर्ट हा जो भाग आहे हा आमच्या अस्मितेचा प्रश्न आहे. आम्ही मराठी आहोत आणि महाराजांच्या नावाने एक प्रॉपर्टी आहे. आमचं म्हणणं असं आहे की तिथल्या 700 मराठी लोकांचा एक ग्रुप आहे चांगला, ज्याचं नाव त्यांनी महाराष्ट्र पंचायत लिहिलेलं आहे. तर या महाराष्ट्र पंचायतच्या ताब्यामध्ये हे द्या. ही ऑलरेडी वेस्ट प्रॉपर्टी आहे, याचा उपयोग काही नाही. आज कराचीच्या हार्टमध्ये प्रॉपर्टी आहे, करोडो रुपयाची आहे, पण आपण करणार काय, भारत तिथे काय करणार आहे? मग त्यापेक्षा ती जर त्या सदुपयोगाला मिळाली, मराठीचे क्लासेस सुरू होतील, मराठी कला तिथे शिकवता येतील, बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने चांगलं ग्रंथालय निर्माण होईल, असं सगळं मी या योजनेत मांडतो आहे आणि खासदारांना भेटतो आहे आणि मोदींपर्यंत हे पोहोचण्याचा माझा प्रयत्न आहे.
शेवटचा प्रश्न, राजधानी दिल्लीमध्ये साहित्य संमेलन भरत आहे. राजधानी तशी आपल्याला खूप जवळची आहे मराठी मुलकासाठी, कारण की इतिहासामध्ये डोकावून पाहिलं तर राजधानीचं महत्त्व काय आहे हे आपल्या मराठी माणसाशिवाय इतर कोणाला जास्त नाही. आज राजधानी दिल्लीमध्ये हे साहित्य संमेलन होत असताना तुम्ही या ठिकाणी सहभागी झालेला आहात. यातून पुढे मराठी संवर्धन असेल किंवा मराठी साहित्य असेल, सर्व दूर पोहोचण्यासाठी उपयोग होईल का? तसं आजचं साहित्य संमेलन सुरू झालंय असं आपल्याला वाटतंय का?
साहित्य संमेलन झालं, छानच झालं आहे, पण अशा नुसत्या संमेलनाने त्या त्या घटकांपर्यंत आपण पोहोचू याच्यावर माझा विश्वास नाही. जो मी मुळापासून प्रयत्न करतो आहे, अशा सगळ्या देशांमधले अमेरिकेमध्ये 3-3, 5-5 हजार रुपये महिना देऊन आजोबांना वाटतं की माझा मुलगा मराठी शिकला पाहिजे.
तर त्या दृष्टिकोनातून शासनाने प्रयत्न केले पाहिजे आणि या सगळ्या घटकांसाठी काय करता येईल. ही सगळी वेळ सेटल लोक आलेली इथे, बहुतेक सगळे माझ्याच वयाचे उताराला लागलेले लोक आहेत. काहीतरी चला चला दिल्लीला आहे संमेलन, आलो आलो, या आशाने होणार नाही. याच्याकरता खरंच मुळापासून प्रयत्न करावा लागतो.
खरं तर मराठी भाषा संवर्धन करणं हे आपलं काम आहे, महाराष्ट्रातल्या प्रत्येक व्यक्तीचं काम आहे. मराठी साहित्य सर्व दूर पोहोचवणं देखील काम आहे. असं असलं तरी काही लोक निस्वार्थीपणे हा प्रयत्न करताना दिसत आहेत, त्यापैकीच पुराणिक सर एक आहेत आणि म्हणूनच या साहित्य संमेलनामध्ये अनेक साहित्य रसिकांबरोबर मराठीवरती प्रेम करणाऱ्या व्यक्तींना सुद्धा आपल्याला भेटता येत आहे. अभयकुमार देशमुख, Shreshth Maharashtra, दिल्ली.